नमस्कार, आज मी बनवणार आहे alivache ladoo. हे लाडू पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये खाल्ले जातात. मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. चला बघूया कसे बनवतात alivache ladoo. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. खोबरा घेतलाय 3 वाट्या. हे वाटीप्रमाणे मी खोबरा घेतलाय. हे वाटीप्रमाणे मी गूळ घेतलाय बारीक करून 2 वाटी. अळीव घेतलाय 1 वाटी आणि थोडे बदाम, थोडे काजू आणि वेलची, जायफळ. आता आपण भाजून घेऊया साहित्य सगळं. हे बघा, आपण हे तवा तापत ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडं थोडं भाजून घेऊ सगळं. आपण टिकाऊ लाडू बनवणार आहे, त्यासाठी आपण हलीम भिजवत नाही ठेवणार, भाजूनच घेणार आहे आणि सगळं साहित्य भाजूनच घेणार आहे. साधारण आपल्याला भाजायचं आहे. हे बघा, हे अळीव आहे ना, हा भाजून घेते मी. पाण्यात किंवा दुधात नाही भिजत घातला, कारण तो लाडू आहे ना टिकत नाही आपले. हे असे लाडू आपले टिकतात म्हणून आपण भाजून घ्यायचे. डिलेवरीच्या नंतर बाईला त्याचे फायदे चांगले असतात म्हणून ते तिला जास्त करून बनवून देतात. हे बघा, हे झालं. आता आपण खोबरा भाजून घेऊ. मी किसून घेतलेला आहे, त्याला साधारण भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहे. आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. मी वेलची पावडर बारीक करून घेतले आणि हे ड्रायफ्रूट पण बारीक करून घेतलेत. आता मी हे मिक्सरला लावून बारीक करून घेते. हे खोबरं मी बारीक करून घेतलं मिक्सरला, त्यामध्ये आता गूळ घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. गूळ पण मी चिरूनच घेतलेला आहे, फक्त मिक्स होण्यासाठी तो मिक्सरला लावून घ्यायचा आहे पुन्हा. आणि त्याच्यातच हळीम पण टाकणार नाही आणि ते पण फिरवून घेणार. हे बघा, आपण खोबरा सगळा भाजून घेतला होता, त्याला आपण मिक्सरला फिरवून बारीक केला. त्याच्यानंतर तो मिक्स होण्यासाठी त्याच्यात आपण गूळ आणि हलीव ते बारीक करून मिक्सरलाच फिरवून घेतलं. आणि आता हे ड्रायफ्रूट हे घालून मिक्स करून घेते. आणि आपल्याला आता याचं लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वाटला का आपल्याला तूप पाहिजे तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. मी फक्त नुसतं गूळ घालूनच बनवलात का तर आपल्याला आपल्या घरात असलेल्या साहित्यापासून बनवता आली पाहिजे वस्तू, अशी वस्तू मी बनवून दाखवले तुम्हाला. हे बघा, आता मी दाखवते तुम्हाला लाडू ओलून याचे. हे बघा, लाडू ओलतात. जर तुम्हाला नाही ओलले लाडू तर तुम्ही तूप घालू शकता याच्यावर. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार लाडूंचा देऊ शकता.
तुम्ही बघू शकता आपले लाडू बनवून तयार आहेत. आपण घरी असलेल्या साहित्यातच बनवलेले आहेत आणि त्यामध्ये तुपाचा बिलकुल वापर केला नाही.
alivache ladoo कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sanskriti cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.